श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. दीप अमावस्या हा दिवा लावण्याचा, नकारात्मकता दूर करण्याचा आणि सुखशांती, धनधान्य मागण्याचा शुभ दिवस मानला जातो. दीप अमावस्या म्हणजे नकारात्मक शक्तींना दूर करण्याचा आणि घरात दिव्य ऊर्जा आणण्याचा शुभ दिवस. या पवित्र दिवशी केले जाणारे दहा सोपे पण प्रभावी उपाय तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येऊ शकतात. दीप अमावस्येचे दहा प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे घरात दिवे लावा. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तिळाच्या तेलाचे दिवे लावावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते व देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दुसरा उपाय आहे तो म्हणजेच तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुळशी मातेसमोर दिवा लावून ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. आपल्या आर्थिक अडचणी यामुळे दूर होतात. तिसरा उपाय आहे तो म्हणजे कुबेर यंत्र किंवा लक्ष्मी यंत्राची पूजा करा. दीप लावून कुबेर किंवा लक्ष्मी यंत्राची पूजा केल्यास आपल्या घरात धनसंपत्ती वाढते. चौथा उपाय आहे तो म्हणजे सांजवात म्हणजेच साजूक तुपाचा दिवा तो लावायचा आहे. सांजेला म्हणजे तिन्ही सांजेला घराबाहेर साजूक तुपाचा दिवा लावल्याने पितृदोष, वास्तुदोष कमी होतो. पाचवा उपाय आहे तो म्हणजे श्रीयंत्रासमोर दिवा लावा. श्रीयंत्रासमोर कापसाच्या वातीचा तुपाचा दिवा लावा व अकरा वेळा लक्ष्मी स्तोत्र म्हणा. सहावा उपाय आहे तो म्हणजेच आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी दीप लावा किंवा दिवा लावा. व्यवसायस्थळी दीप लावून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. आपल्या व्यवसायात नक्कीच लाभ होतो. सातवा उपाय आहे तो म्हणजे पितृपूजन करा. दिवा लावून पितरांसाठी पाणी, तांदूळ व काळे तीळ अर्पण करा. आपले पितर प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. आठवा उपाय आहे तो म्हणजे गरिबांना दिवा किंवा अन्नदान द्या. दीप अमावस्येच्या दिवशी दिवे, अन्न किंवा वस्त्रदान केल्याने पुण्य लाभते व आपली संकटे टळतात.
नववा उपाय आहे तो म्हणजे स्वस्तिक काढून त्यावर दिवा लावा. आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढून त्यावर दिवे लावा, वास्तुशुद्धी होते. दहावा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे घरगुती लक्ष्मीपूजन. लक्ष्मी देवीचे चित्र, कमळाचे फूल, तांदूळ, हळद कुंकू व दिवा ठेवून छोटेखानी पूजा करा. घरात सुख समृद्धी टिकते. दीप फक्त तेलाचा नसतो, तो श्रद्धेचा, भक्तीचा आणि प्रकाशाचा असतो. तर या दीप अमावस्येला तुमच्या जीवनात प्रकाश भरून जावा हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.